आत्ताच आलो बरं काही कल्याणला आणि अजून आंघोळ वगैरे पण नाही व्हायला. पूजा खूप रडत होती की मला पण घेऊन जावा, मला पण घेऊन जावा. अं, म्हणजे तिचं पण लय मन इच्छा होती यायची आणि पोरं पण रडत होते की पप्पा आता सुट्टीच आहे ना, तुम्ही बोलले होते ना की आम्हाला पण नेतो वगैरे. या दादा, दादांचं चालू आहे. मग त्यामुळं काही पोरांना फिरायला आणलं नाही. <clears throat> तुमच्यासाठी एक सरप्राईज. टडंग टडंग. सगळी गँगच आलोय आम्ही आणि आताच आलोय, अजून काही फ्रेश वगैरे नाही व्हायला आम्ही. आता आंघोळ वगैरे करणार आणि मग जाणार फिरायला. बघा मग हाय करा बरं. खुश खुश आहे का आता? त्यांची बोलतीच बंद आहे ना. हाय अशी कसं त्रिशा हाय का?
आज
हाय हाय काका आत्या. काका कुठं आहे ग त्रिशा? काका कुठं आहे दाखव.
इथं.
काका मध्ये आहे. माझं कसं की मी सारखं येत जात राहतो नाही तर त्यामुळं मला काही नाही वाटत. पहिल्या वेळेस मी पण असा सायलेंट सायलेंट होतो. हे एवढे वचवच करणारी आणि गोंधळ करणारी पोरं शांत आहेत. आणि त्रिशाचं चालू आहे नुसता काका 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 पळती, त्यांना त्रास द्यायचं काम. कसा झाला मग प्रवास? <laughs> ट्रेनमध्ये बसली, ट्रेन आली जवळ स्टेशनवर, अं, पशी धाराशिवमध्ये. आम्ही स्टेशनवर गेल्याच्या नंतर आणि एकदम हॉर्न दिला ना ट्रेननं <laughs> तर घाबरूनच पळायला लागले. त्यांना वाटले ट्रेन पटरी सोडती काय की, तसं नसतंय पण. आणि आमची लय फजिती झाली. पाऊस असा होता, पाऊस काय बंद व्हायचं नाव घेत नव्हता. त्यानंतर आम्ही काय केलं, अं, पाचलाच घर सोडलं आम्ही. अं, पूजाची एक बहीण राहते धाराशिवमध्ये, तिच्याजवळ जाऊन थांबावं म्हटलं. तरी पण पाचपासून आणखीन पाऊस सुरू झाला. आम्ही भिजलो खूप. त्यानंतर तिथं पोचलो. अगं तो इकडं बघ ना. मग इथं पोचलो ना आम्ही, त्याच्यानंतर म्हणजे, अं, धाराशिवमध्ये पोचलो तरी पण काही पाऊस बंद होईना. आम्ही सगळे भिजलेलो होतो. तिथं कपडे वगैरे चेंज केले आम्ही, एक्स्ट्रा कपडेच घेऊन आलो. मग वाटलंच होतं आम्हाला पाऊस होणार, त्यामुळं आम्ही काय केलं, एक एक ड्रेस असा सगळ्यांनीच एक्स्ट्रा घातला, तिथं काढून टाकला. तिला म्हटलं धुवून करून ठेव म्हटलं. आणि तिच्याजवळच आम्ही जेवण वगैरे केला. अं, हिची बहीण ते नाही का मी म्हटलं एक इंजिनियर आहे म्हणून साडू आपला, त्यांच्या घरी. मग तिथं जेवण वगैरे करून तिथून आम्ही, अं, अजून तिथं पण रिक पाऊस काय बंदच होईना. आणि तिथं रिक्षाचा आहे शॉर्टेज त्या एरियामध्ये. मग तिथं आम्ही रिक्षा एंगेज केला. तिथून पुन्हा स्टेशनवरती पोहोचलो. आणि स्टेशनवरनं पुन्हा ही ट्रेनमध्ये कशी करते, मला झोप येईना.
मला झोप येईना, मला मळमळ मळमळ होतोय, तिला उलटी आल्यासारखं. कधीच नाही ना प्रवास झालेला तिचा ट्रेनमध्ये. अगं घाबरल्यासारखी बसू नको, हे आपलंच घर आहे. दादा असे खुश झाले ना, तिथं स्टेशनवरती आलेले त्यांनी. आणि मग आम्ही काय केलं, तिथं अशा शिड्या असतात ना, म्हणजे ते ऑटोमॅटिक असं आपण उभा राहिलो की ते खाली सोडत्यात वर आणत्यात, तशा शिड्या. मग त्या जिन्याकडं आम्ही गेलो आणि परत मी विचार केला, बाबा यांना काय पोरांना माहीत नाही म्हणलं असलं. आर्यन काळा कसा दिसायला असलं तू, हा गोरा दिसायला. मग यांना काय माहिती नाही म्हटलं, आणि पडतील पोरं म्हणून आम्ही तिथून परत फिरलो त्या जिन्यापासून. आणि जसं आम्ही परत फिरलो ना तसंच दादा समोर आणि ही त्रिशा लगेच ओळखून काका, आमच्या आधी तर तीच काका काका, लगेच गाठभेट झाली आमची. मग तिथं आलोय, आल्याच्या नंतर बसलोय आणि लगेच व्हिडिओ शूट केलाय मी. ही काय आता लाजून दोन तीन दिवस व्हिडिओत बोलणार नाही, मला माहिती आहे. एकतर लाज पहिलीच कमी बोलते ना, आता इकडं म्हणजे जास्तच कमी बोलणार. पाणी लावलंय, गरम व्हायला लागलंय ना, मग त्यामुळं थांबलोय. तर आता आमची त्रिशा कुठं जाणार आहे? बाय. अगं आता तर व्हिडिओ चालू केलाय लगे बाय. खुश आहे का? तुला विचारतोय, खुश आहे का? ती म्हणजे कसं दादा आहे ना समोर, त्यामुळं व्हिडिओत लाजते ती. एकतर पहिलीच कमी बोलते. आता चार दिवस तरी मला जीवाला विश्रांती भेटल सगळं ते. आता तिला घेऊन येणार होतं ग फिरायला मी, तू कुठनं आली मध्ये? भैया वगैरे झोपल्यात, म्हणजे दादांची मुलं वगैरे आहेत, आणि त्यांना सगळ्यांना म्हणजे लाजायले त्यांनी. कसा शर्ट सारखा पडलाय बघा. हे तर रातभर झोपणार, रातभर दोघं पण उठत्या, पप्पा कुठपर्यंत आलाय, पप्पा आला काय कल्याण, पप्पा आला काय काकाचं गाव. आणि ती पण छोटीशी असून चार वाजता उठली तेव्हापासनं काका काका स्टेशन आला का, स्टेशन आला का. दादांनी देवपूजा वगैरे सगळे केले, त्यांनी आंघोळ वगैरे करून रेडी तयार होऊन तिथं घ्यायला आलेले. कसं आहे डेकोरेट? आता इकडं आलोय ना, आता चार दिवसात गोरा दिसतो, मग तिकडे गेलो की काळा दिसतो, मग लोक म्हणतात काळा कस काय पडला.
पाणी
असू द्या, चलत नसेल तर. दादा मग तुमची इच्छा पूर्ण केली आम्ही.
हो, पूर्ण झाली.
<laughs> किती दिवसापासून इच्छा होती, आनंद होतोय ना?
एकदम.
<laughs> त्यांची लय इच्छा होती की आम्ही सहकुटुंब यावं म्हणून. आणि मी उगाच बोललो रात्री, दादा कॅन्सल करतो, खूप भिजलोय. दादा म्हणतोय रोज आंघोळ करतो की, आंघोळच केली म्हणून समज गपचूप ये पुढं. महाराष्ट्र पोलीस. मला इथं आलं ना मोकळं वाटतंय. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, इथं कल्याणला असलो ना आम्ही तर जास्त एन्जॉय नाही करत, पण गावाकडे गेलो ना वाड्याला तर खूप एन्जॉय करतो आम्ही. मग आता आम्हाला काय वाड्याकडं नाही पळायचं, इकडं मुंबई फिरायची ना, बघायचं पोरांना जरा गार्डन फिरडन जरासं त्यांना छाव म्याव म्याव म्याव. ठीक आहे. आता पण त्यांना दादांना त्यांच्या आवडीचं कार्टून लावलो लावून द्यायल्यात, कार्टून बघ कार्टून बघत बसल्यात, पण त्यांचं ते चॅनलमध्येच बंद पडला. काय झालं काय माहीत. असू द्या दादा, दादांच्या घरात कसं लहान लेकरं नाहीत ना, मग तो चॅनल त्यांना काही सापडा नाही, एक कसा तरी हुडकून काढला आणि तो पण बंद पडला. काय झालं काय माहीत त्याला पण. दादांनी अजून हुडकून काढला चॅनल, अजून बंद पडला. लय खुश झाले त्यांनी. तुम्हाला वाटत असेल मीच खुश आहे, माझ्यापेक्षा जास्त त्यांनी खुश आहेत. आणि सगळ्यात खुश जास्त हे दोघं आहेत, पण मुके झालेत, मुके एकदम त्यांची बोलती बंद झाली.
आता दिसत.
नवीन आहे दादा म्हणायला त्यांना बिंदास्त खेळायचं, आपलंच आहे सगळं, आपलंच आहे, बिंदास्त राहा पोरांना म्हणतात. तुम्ही आणले का इयरबड?
मी वापरायची.
तो टी व्ही बंद केलेलाच परवडेल. काय नाही, टी व्ही कोण नाही बघणार.
तुझं
बघणार आहे.
आजोबांकडे.
जा रोहन बंद कर. मी पण चार्जिंग करून घेतोय. आता आम्हाला तिकडं जायचंय फिरायला, मग तिथं लागते चार्जिंग.
इकडचा शेवटचा.
कसा आहे आर्यन काकाचा घर कसा?
ते पण.
आणणारच नव्हतो यांना. चला भेटू मग आता मुंबईमध्ये.